भारतीय जनता पार्टीच्या खालापूर तालुका पूर्व मंडळ अध्यक्षपदाची धुरा सनी यादव यांनी घेतल्यानंतर खालापूर तालुक्यात भाजपमध्ये इनकमिंग जोरदार सुरू असताना पाच ऑक्टोबर रोजी खालापूर तालुक्यातील ग्रामीण नवघर गावातील शिंदे गट शिवसेना व अजित पवार गट राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी भाजप पक्षात जाहीर पक्षप्रवेश केल्याने राष्ट्रवादी आणि शिंदे गट शिवसेनेला भाजपने धक्का दिल्याने भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. तर हा पक्षप्रवेश सोहळा भाजपचे खालापूर तालुका उपाध्यक्ष विकास रसाळ, भाजप युवा मोर्चा उपाध्यक्ष प्रसाद देशमुख यांच्या पुढाकारातून तसेच भास्कर देशमुख, वैभव देशमुख, ओमकार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली पनवेल येथील पक्ष कार्यालयात आमदार प्रशांत ठाकूर, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी व खालापूर तालुका अध्यक्ष सनी यादव यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, भाजप जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुका अध्यक्ष सनी यादव, प्रभू अण्णा, युवा मोर्चा अध्यक्ष नागेश पाटील, उपाध्यक्ष विकास रसाळ, युवा मोर्चा तालुका उपाध्यक्ष प्रसाद देशमुख, मयूर पाटील, चिटणीस कुशल रसाळ, कोपाध्यक्ष महेश कडू, युवा वॉरियर्स सहसंयोजक अभि कदम, नितीन पाटील, सुरेश भोईर, देवीदास भोईर, कमलाकर भोईर, शंखुनाथ भोईर, भास्कर देशमुख, वैभव देशमुख, ओमकार देशमुख आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये नरेश देशमुख, सचिन देशमुख, निखिल देशमुख, तेजस देशमुख, नितेश देशमुख, समीर देशमुख, नितीन देशमुख, रोहिदास चौधरी, प्रमोद देशमुख, प्रवीण देशमुख, उल्हास देशमुख, चिंतामणी देशमुख, गणेश देशमुख, ऋषिकेश देशमुख, कौस्तुभ देशमुख आदी प्रमुखांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने सर्व प्रवेशकर्त्यांचे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले आहे. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी आपले मत मांडताना म्हणाले की, आपण भाजप पक्षावर टाकलेला विश्वास सार्थकी ठरेल, तसेच आपल्या विश्वासाला कोणताही तडा न जाता पुढील काळात पक्षाच्या माध्यमातून आपल्या समस्या सोडवत आपल्याला देण्यात येईल, असे मत आमदार ठाकूर यांनी मांडले.
माणकिवली ग्रामपंचायतीमधून प्रवेश करणाऱ्या सगळ्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचं स्वागत करण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. इथं उपस्थित असणारे आपले जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष अविनाश कोळीजी, सरचिटणीस नितीनभाई पाटील, आपल्या या खालापूर मंडलाचे अध्यक्ष, पूर्व मंडलाचे अध्यक्ष सनी यादव, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व भाजपचे पदाधिकारी सहकारी, इथं उपस्थित असणारे ज्यांचा प्रवेश आज या ठिकाणी संपन्न होतोय नरेश देशमुख, सचिन देशमुख, निखिल देशमुख, तेजस देशमुख, नितेश देशमुख, समीर देशमुख, नितीन देशमुख, रोहिदास चौधरी, प्रमोद देशमुख, प्रवीण देशमुख, उल्हास देशमुख, भानुदास देशमुख, चिंतामणी देशमुख, गणेश देशमुख, ऋषिकेश देशमुख आणि कौस्तुभ देशमुख आणि त्याबरोबर प्रवेश करणारे सर्व सहकारी, मी तुमचं सगळ्यांचंच जिल्हाध्यक्षांच्या बरोबरीनं पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो. आपण सगळी मंडळी आज ज्या विश्वासानं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय तो विश्वास सार्थ करून दाखवण्याची जबाबदारी तर जिल्हाध्यक्षांची, तालुकाध्यक्षांची आणि त्याचबरोबर आमची सगळ्यांचीच आहे. भागामध्ये आणखीन इंडस्ट्री वाढतील, कारण तो रस्ता झाल्यावरती जे एन पी टी पासून पूर्वी जर चौकला यायला आपण म्हणूया त्या ठिकाणी जर एक तास लागत होता तर उद्याच्या काळात अर्धा तास लागणार आहे. म्हणजे अर्धा तास लागेल याचा अर्थ असा की ज्या लोकांना तिथं बिझनेस टाकायचा होता तर तिथं ज्या जमिनीचे भाव होते कधीतरी पुढच्या दहा वर्षात तुमच्याकडे पण येतील, पण आज जे जमीन विकत घेऊन तिथं उद्योगधंदे काढतील तर त्यांना आज त्यातल्यापेक्षा निम्म्या रेटमध्ये उद्योग तिथं टाकता येईल आणि त्याचा फायदा आपल्या भागामध्ये रोजगार वाढलेला होणार आहे. असे सगळे या देशाच्या नेतृत्वाचे, राज्याच्या नेतृत्वाचे फायदे आपल्या परिसरात होत आहेत. त्या पक्षाचं नेतृत्व तुम्ही स्वीकारलेलं आहे.
Bureau report, news forty six Raigad, Khalapur.